आज मिरजमध्ये ईद ए मिलाद मोठ्या उत्साहात जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी खासदार विशाल पाटील यांनी जुलूसमध्ये सहभाग घेतला. जुलूसच्या रॅलीत मुस्लिम बांधवांसोबत अनेक ठिकाणी लागलेल्या स्टेजवर जाऊन भेट दिली. सगळ्या मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देत भेट दिली. त्याचबरोबर जुलूसच्या मार्गाने मुस्लिम बांधवांसोबत जुलूसमध्ये हजेरी लावली. यावेळी विविध मंडळांनी खासदार विशाल पाटील यांचं स्वागत केलं, त्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर विशाल पाटील यांच्या हस्ते लहान मुलांना खाऊ वाटप करण्यात आलं. यावेळी खासदार विशाल पाटील, सी नयूम नदाफ, कयूम नदाफ, आर सांगलीकर, मुस्तफा बुजुर्ग, आयाजभाई नायकवडी, संजय बापू मेंढे, महादेव दबडे, ॲडव्होकेट बिल्किस बुजुर्ग, जाफर बुजुर्ग, शंकरतात्या परदेशी, साजिद अली पठाण, फारुख जमादार, राजू आवळे.
या सणाच्या सर्व सर्व सांगलीच्या जनतेला मी खूप खूप शुभेच्छा देतो. या सांगली जिल्ह्याची परंपरा आहे, सर्व समाज, सर्व धर्माची लोक एकत्रित काम करतात, एकत्रित राहतात, गोडे गुलाबीने राहतात आणि ही परंपरा वसंतदादांच्या पूर्वीपासून चालत आलेली आहे. आणि आमचा हा मानस आहे की ह्या पद्धतीचं हा एकोपा, हा एक संपना हा कायम राहावा आणि त्यासाठी आम्ही कायम प्रयत्नशील असतो. आणि म्हणून ह्या आजच्या सणात मी वैयक्तिक सहभागी झालेलो आहे. आमच्या काँग्रेस पक्षाचे पृथ्वीराज पाटील असतील, जयश्री वहिनी असतील, तेही आज सांगलीत सामील झालेले आहेत. पुन्हा एकदा मी सर्व सर्व लोकांना ह्या सणाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.